कोल्हापुरी स्टाईलमध्ये मस्त असा झणझणीत आणि चमचमीत अंडा मसाल्याची रेसिपी आज आपण पाहणार आहोत नमस्कार सर्वांना सर्वांचे फूडप्रूफ रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे अंडा मसाला करण्याचे खूप काही प्रकार आहेत पण आज, सर्वान्ना। सर्वान्ना आज तुम्हाला मी तुम्हाला कोल्हापुरी पद्धत दाखवणार आहे तर यासाठी मी पाच ब्राऊन एग्स म्हणजेच देशी अंडे घेतलेले आहेत हे अंडे आता आपण पाण्यामध्ये घालून उकडून घेऊया अंडे आता उकडलेले आहेत पाणी त्यातले काढून घेऊया आणि त्यामध्ये थंड आपण पाणी मिक्स करून घेऊया थंड पाणी टाकल्यामुळे अंड्याचे जे कवच आहेत ते लवकर निघतात तर आपण पाणी पूर्णपणे काढून घेऊया आणि असं थोडंसं पॅनला टॉस करूया जेणेकरून त्याला असं क्रॅक्स पडतील आता आपण सर्व अंडे सोलून घेऊया त्यासाठी मी थोडंसं आणखीन पाणी टाकलेलं आहे पाहू शकता तुम्ही आता आपण ते पॅन टॉस केल्यामुळे त्याला क्रॅक्स पडले आणि आता सर्व त्याचे कवच अलगद असे निघालेले आहेत तुम्ही जर ब्राऊन एग्ज नसतील तर कुठलेही दुसरे साधे अंडे किंवा कडकनाथ कुठलेही अंडे वापरू शकता आता आपण या अंड्याला थोडेसे फोकणी छोट्या छोट्या चिरा पाडून घ्यायच्यात थोडेसे असे चिरा पाडून घेतल्याने आपला जो मसाला आहे तो पूर्णपणे अंड्यामध्ये मुरण्यासाठी मदत होते आणि सुरीने असे थोडेसे अलगद असे कट्स पाडून घ्या आता आपले अंडे रेडी झालेत चला आपण गोल्डन एग्स तयार करून घेऊया म्हणजेच अंडा मसाला बनवण्यासाठी जे अंड्याला आपल्याला थोडंसं मसाल्यामध्ये फ्राय करून घ्यायचे मी यासाठी तेल घेतलेलं आहे दोन टेबल स्पून आता त्यामध्ये मी थोडीशी हळद टाकलेली आहे थोडंसं लाल तिखट टाकलेलं ला आहे थोडंसं गरम मसाला टाकलेला आहे चिकन मसालाही वापरू शकता आणि हे तेलामध्ये थोडस परतून घ्या थोडस मी मीठ टाकलेलं आहे एक चिमुड भर आता यामध्ये आपण अंडे मिक्स करूया अलगद अंडे सोडायचे आहेत तेल उडणार नाही असे आता याला आपण सोनेरी कलर येईपर्यंत छान असं फ्राय करून घेऊया तुम्ही पाहू शकता हळूहळू आता त्याचा कलर बदलायला सुरुवात झालीय अशा प्रकारे फ्राय केल्याने पूर्ण जो मसाला आहे तो अंड्याच्या आतपर्यंत मुरला जातो मी यामध्ये वर थोडंसं कश्मीरी लाल मिरची टाकलेली आहे किंवा आपण चिकन मसाला पण त्यामध्ये ॲड करू शकतो वरून आता माझे हे एग्स तयार झालेले आहेत हे असे अंडे परतल्याने नंतर जेव्हा आपण मसाला तयार करेल तेव्हा ते खाण्यासाठी खूप टेस्टी लागतात एकदा तुम्ही नक्की अशा प्रकारे तयार करून पहा तर आपले गोल्डन एक्स रेडी झालेले आहेत आता आपण साईडला ठेवूया आपण आता मसाला बनवण्यासाठी तयारी करूया तर मी एक पॅन घेतलेला आहे त्यामध्ये मी खिसलेलं खोबरं टाकलेलं आहे अर्धी वाटी याला छान सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेऊया मंदाच करायचे आहे त्यामध्ये मी थोडंसं एक अर्धा टेबल स्पून तेल टाकलेलं आहे त्यामध्ये मी चिरलेलं आलं थोड्याशा लसणाच्या पाकळ्या टाकून थोडंसं फ्राय करून घेतलं आहे त्यामध्ये मी थोडंसा अर्धा उभा चिरलेला कांदा टाकलेला आहे अर्धी वाटीमध्ये एक चिरलेला कांदा टाकलेला आहे त्याला मंद आचेवरती सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेतलेला आहे थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे थंड होऊन घेतल्यानंतर आता हे सर्व मिश्रण आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे या थोडीशी कोथिंबीर मॅ मिक्स करूया आणि थोडंसं वरून पाणी टाकूया अगदी थोडंसंच आणि आता याची बारीक पेस्ट करून घेऊया मस्त बारीक अशी पेस्ट करून घेतलेली आहे तर मसाला आपला रेडी आहे तर आपण आता एक मोठी कढई गॅसवर ठेवलेली आहे त्यामध्ये एक जवळपास तीन ते चार टेबल स्पून मी तेल टाकलेलं आहे आणि आपल्याला जो बनवलेला मसाला आहे तो मी यामध्ये आता छान असा परतून घेते थोड़ा है। है मसाला थोडा परतून झाल्यावर त्यामध्ये आपण कोल्हापुरी कांदा लसूण मसाला टाकलेला आहे त्यामध्ये परत मी का गोडा मसाला टाकलेला आहे त्याला तुम्ही काळा मसालाही म्हणू शकता थोडंसं मीठ टाकलेलं आहे चवीनुसार आता याला तेल सुटेपर्यंत छान असं परतून घ्या मंदा असेवर परतून घ्यायचं आहे मसाला जळला नाही पाहिजे आता यामध्ये मी आपण जे गोल्डन फ्र फ्राईड एग्स केलेले आहेत ते आपण मिक्स करून घेऊया थोडंसं हलवून घेऊया सर्व मसाला अंड्याला कोट व्हायला पाहिजे ते आपण थोडा वेळ झाकून ठेवूया एक एक ते साधारण दोन मिनटापर्यंत एक बारीक फ्लेमवर आपण त्याला थोडंसं वाफेला येऊन देऊया त्या अंड्याला पूर्णपणे मसाला कोटिंग लागलेला आहे त्यामध्ये एक ग्लासभर गरम केलेलं पाणी टाकूया गरम पाणी टाकल्याने मसाल्याची चव अजिबात बदलत नाही अजून थोडंसं आणखीन टाकलेलं आहे मी पाणी आणि त्यामध्येच आपल्याला हे अंडे असे शिजून घ्यायचे आहे थोडेसे अजून कवर करून आपल्याला एक ते दीड मिनिट शिजून घ्यायचं आहे तुम्ही पाहू शकता मसाला मस्त असा तयार झालेला आहे अंडे पण आपले पूर्णपणे मसाला अंड्याला कोट झालेला आहे अशा प्रकारे आपला कोल्हापुरी स्टाईलमध्ये अंडा मसाला रेडी झाला आहे तर त्याला एक सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया तुम्ही पाहू शकता अतिशय चमचमीत आणि झणझणीत असा अंडा मसाला बनवून तयार आहे तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका त्यामुळे माझ्या नवीन आलेल्या रेसिपीजचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल धन्यवाद